श्री स्वामी समर्थ श्रोते हो, krupachatraswami या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या खूप सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करणार आहे. खूप छान अनुभव आहेत त्या दादांचा. चला तर तो अनुभव आपण ऐकूया. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत स्वामी महाराज कशी आपली परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेतही प्रश्न तेच देतात आणि उत्तरही तेच आपल्याला देतात आणि आपल्याला उत्तीर्णही तेच करतात, याची खूप मोठा अनुभव आलेला आहे त्या दादांना. चला तर वेळ न घालवता आपण तो अनुभव ऐकूया. श्री स्वामी समर्थ. हे दादा एका छोट्या कंपनीमध्ये सेक्रेटरी म्हणून काम करतात. दादा सांगतात, 2 वर्षापूर्वी मला आलेला हा अनुभव आहे. मला श्री गजानन महाराज आणि श्री साईबाबा यांची महती गुगलवरून वाचून समजली. नंतर मी विचार केला की श्री स्वामी समर्थांविषयी सुद्धा खूप लोक बोलतात, खूप लोक त्यांची सेवा करतात. आपण गुगलवर माहिती पाहावी का? मग एक दिवस खास वेळ काढून मी गुगलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांविषयी मी माहिती काढली. जेवढी मिळाली तेवढी मी वाचून काढली. आजपर्यंत मला श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल काहीच माहिती नव्हतं. मला फक्त श्री साई नामस्मरण आणि नंतर श्री गजानन महाराजांचे गणगण गणात बोते हे नामस्मरण त्यांच्या चांगल्याच प्रचिती आलेल्या होत्या. श्री स्वामी समर्थांविषयी वाचून झाल्यावर अशक्य ते शक्य करतील स्वामी याची प्रचिती घेण्यासाठी मागील 2 आठवड्यांपासून 24 तासापासून जेवढा वेळ मिळेल तेवढी मी आता नामस्मरण करू लागलो होतो. झोपेपर्यंत आणि झोपेत जागसुद्धा आल्यावर मी नामस्मरणच करत होतो. काय तर अशक्य ही शक्य करतील स्वामी, फक्त हेच माझ्या मुखामध्ये. आता मला ह्यातून आलेला अनुभव काय आहे तर तो मी तुम्हाला ऐकवतो. मी एका वास्तुशास्त्रज्ञाकडून माझ्या राशीप्रमाणे माहिती घेऊन रात्री झोपण्याची दिशा, डोक्याची आणि पायाची दिशा ठरवून घेतलेली होती. म्हणजे डोकं कोणत्या दिशेला करायचं आणि पाय कोणत्या दिशेला करायचं ही मी माहिती काढून घेतली होती. मला पश्चिमेला डोकं आणि पूर्वेला पाय करून झोपायला सांगितले होते. पण झोपेत पाय अग्नेला आणि डोकं नैऋत्येला जायचं. 4 दिवसापूर्वी रात्री 11 वाजता मला असा अनुभव आला. माझे पाय आग्नेय दिशेला होते. कोणीतरी मला उचलून ते पश्चिमेला केल्याची जाणीव झाली. मी उठून पाहतो तर काय, कोणीच नव्हते. त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 7:15ला माझं डोकं नैऋत्येला गेलेलं होतं. त्यावेळेला कोणीतरी जणू अशी जोरात माझ्या कमरेत लात घातल्यासारखं मला जाणवलं.
किंवा मला असं कोणीतरी दोन्ही हातांनी उचलून माझं डोकं पश्चिमेला केलं असं मला जाणवलं. मी माझ्या पत्नीला विचारले तर ती म्हणाली तेथे कोणीच नव्हते. आणि नंतर तीच स्वतः म्हणाली, ही सर्व समर्थांची कृपा. मी मोबाईलच्या डीपीवर सुद्धा खूप आवडीने स्वामी समर्थ महाराजांचे चित्र ठेवले होते. त्या पूजेच्या प्रभावाने म्हणजेच मी जी वास्तुशास्त्रज्ञाकडून मी जी माहिती काढलेली होती आणि त्याच्याप्रमाणेच मला 9 महिन्यात आम्हाला स्वतःचं घर घेण्याची इच्छा पूर्ण होण्यास, स्वप्न आमचं साकार होण्यास सुरुवात झाली. पण दिशा, झोपायची दिशा कटाक्षाने पाळावी लागते. आम्हालाही आर्थिक परिस्थिती ठीक नसल्यामुळे स्वतःचे घर घेणे शक्य नव्हते. एप्रिलपासून ते डिसेंबरपर्यंत 9 महिने आम्हाला पूर्ण झालेले होते. म्हणून गुगलवरून 15 दिवसापूर्वी स्वामी समर्थांना मनात म्हणालो, अशक्य ते शक्य करतील स्वामी, याची जशी तुम्ही लोकांना प्रचिती देतात तशीच स्वामी मलाही तुमच्या या नामस्मरणाची प्रचिती येऊ द्या. आणि तेव्हापासून त्यांचे नामस्मरण मी सुरूच ठेवले. समर्थांनी जणू माझी परीक्षाच घ्यावयाचे ठरवले होते. 8 दिवसापूर्वी आमच्या बजेटमध्ये एक घर मिळाले होते. ते एका स्त्रीच्या नावावर होते. त्या स्त्रीने होकार दिला. मी तेव्हा माझ्या पत्नीला सांगितले की पहा, समर्थांनी मला दोनदा माझ्या दिशेला झोपवले आणि आता घरसुद्धा माझ्या बजेटमध्ये मिळवून दिले. तेव्हा माझ्या पत्नीनेही त्यांना मानले. आम्ही तयारीला लागलो घर घेण्याच्या. मात्र आमच्या याच्यात पुढे काय वाढून ठेवलेलं होतं हे समर्थांनाच माहिती होतं. मला स्वतःचे घर तर घ्यायचे होते. एक घर कमीत कमी किमतीत मिळत होते, पण आमच्याजवळ त्याच्या खरेदीसाठी 1 लाख रुपये आम्हाला कमी पडत होते. आमच्या एका नातेवाईकाने ते देण्याचे कबूल केले होते, पण ते आणण्यासाठी एका विशिष्ट गावी मला प्रवास करायचा होता. त्यासाठी लगेच मला 5,000 रुपयांची गरज होती. माझ्या पगारातून बचत करून घर घेण्यासाठी म्हणजेच घर खरेदीसाठी पैसे जमवले होते. त्यात 1 लाख कमी होते. आता दुसऱ्या दिवशी प्रवास करायचा आणि आदल्या एका दिवसात 5,000 कुठून आणायचे हा प्रश्न मला पडला. आणि सध्याच्या महागाईच्या काळामध्ये मध्यमवर्गीय लोकांना कसा तरी महिना काढावा लागतो हे तुम्हालाही माहिती आहे. त्यात स्वतःचे घर घेणे मोठे म्हणजे एक दिव्यच अनुभव म्हणावा. एका दिवसात 5,000 मिळवणे म्हणजे मोठं कठीण, कारण सध्या लोक व्याजाने सुद्धा पैसे लवकर देत नाहीत. तेव्हा मी फक्त समर्थांवर विश्वास ठेवून होतो आणि माझ्या मनातल्या मनात फक्त महाराजांचं एवढंच नामस्मरण होतं, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा जप मी कंटिन्यू माझ्या मनामध्ये सुरूच ठेवला.
आमच्या शाळेच्या एका वर्गमित्राला मी फोन केला. फोन अशा मित्राला केला की ज्याच्याकडे मी काही दिवसापूर्वी ₹500 उसने मागितले होते, ते देण्यासाठी त्याने मला नकार दिला होता. पण आज मोठ्या हिंमतने मी त्याला 5000 उसने मागितले आणि त्याला सगळी हकीकत मी सांगितली. पण महाराजांच्या कृपेने 3 तासाच्या आतच त्याने मला 5000 गुगल पेवरती पाठवून दिले. दुसऱ्या दिवशी प्रवास करून 1 लाख रुपये आणण्यासाठी मी गावी निघालो. ज्या दिवशी तिला पैसे देऊन आमच्या नावावर घर करून घ्यायचे होते, त्या दिवशी अचानक त्या स्त्रीने आम्हाला एवढ्या कमी किमतीत घर विकायचे नाही असं आम्हाला सांगितलं. आता मात्र माझीही सगळी सीमा संपलेली होती आणि माझीही पत्नी खूप म्हणजे म्हणतात ना, तोंडाजवळ आलेला घास खाली पडतो, अगदी तशीच आमची अवस्था झालेली होती. तेव्हा मात्र ती माझ्यावरती खूप चिडून मला बोलली, आता कुठे गेले तुमचे स्वामी, कुठे तुमचे स्वामी समर्थ? ते तर अशक्य ही शक्य करतात ना, मग हा नकार कसला, कुठे तुमचे स्वामी? मात्र माझ्या मनामध्ये जी घालमेल होती त्या घालमेलमध्येही मी अशक्य ही शक्य करतील स्वामी ह्या अगदी पूर्ण श्रद्धेने मी हे नामस्मरण मी करतच होतो. मी अगदी गप्प बसलो. मनात म्हणालो, देवा, आपल्या श्रद्धेची परीक्षा एवढी घेत असतो हे सुद्धा मला माहिती नव्हतं रे. काही झाले तरी समर्थांचे नामस्मरण सुरूच ठेवावे आणि ते मी सुरूच ठेवलं. परंतु माझ्या पत्नीने मात्र मी मोबाईलच्या डीपीवरती एवढा आनंदाने जो स्वामी समर्थ महाराजांचं जे चित्र ठेवलेलं होतं ते तिने काढून टाकलं आणि मी ती तिच्या मनाच्या समाधानासाठी तिला काहीच बोललो नाही. परंतु स्वामी महाराजांचे नामस्मरण सतत सुरूच ठेवले. कारण ती माझ्या मोबाईलवरचा डीपी काढू शकत होती, पण माझ्या मनातला मात्र स्वामींचा डीपी ती कधीच काढू शकत नव्हती. मी एकच नाम जप सुरू ठेवला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि खरंच पुढे जणू जसा काही चमत्कारच झाला. त्या स्त्रीच्या बहिणीने फोन करून आम्हाला परत येण्यास सांगितले व तिच्या बहिणीने तिला सांगितले की मला ते देतील तेवढे पैसे मला दे, मी भिशी टाकून एका वर्षांनी ते तुझे पैसे तुला अधिक 1 लाख तुला मी जास्तीचे देईन. पण ही लोकं चांगली दिसतायत, असे लोक आपल्याला पुन्हा मिळणार नाही. पैसे काय, एका वर्षाने तुला माझ्याकडून 1 लाख रुपये मी जास्त देईन. आणि इथंच मला ती प्रचिती आली, अशक्य ते शक्य करतील स्वामी. दुसऱ्या दिवशी आम्ही पैसे घेऊन जाण्यासाठी निघालोच होतो. त्याच्याच म्हणजे रात्रीच्याच दिवशी माझ्या भाऊजींचा मला फोन आला 9 वाजता की त्यांना अर्धांगवायू झालेला असल्याने स्पष्ट बोलता येईना.
3 मिनिटं ते बोलले पण काहीच समजले नाही. मी बहिणीला फोन देण्यास सांगितले पण त्यांनी तिला दिला नाही. एवढी पुसटशी कल्पना आली की माझ्या बहिणीचीही तब्येत 10 दिवसांपासून ठीक नाही असं काही दिवसापूर्वी तिच्याशी बोलणं झालं होतं, त्यावरून मला माहिती होतं. मी फोनवर तिच्याशी बोलण्याचा प्रयत्नसुद्धा केला पण तिला बोलता येत नव्हते. भाऊजीच्या दुखण्यामुळे ती सुद्धा नोकरी करत होती. मी आणि पत्नी दोघेही आता घाबरलो होतो. मी समर्थांना विनवणी केली, तुम्हाला सर्व गोष्टी शक्य आहेत स्वामी, म्हणून देवा उद्या सकाळी असा फोन येऊ दे की सगळं काही ठीक आहे आणि मी नोकरीला जात आहे. एकीकडे दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी पैसे घेऊन मला घराचा ताबाही घ्यायचा होता आणि इकडे माझ्या बहिणीचीही तब्येत जास्त खराब होती. म्हणजे तिची जर तब्येत जास्त खराब असेल तर मला गावी जावं लागणार होतं. म्हणजे मनाची द्विधा इतकी विचित्र होती की मी ती सांगू शकत नाही. आम्ही रात्रभर नवरा बायको झोपलो नाही. माझी पत्नी माझ्यावरती सारखी चिडचिड करत होती. काही चांगलं करावं म्हटलं की तुमची बहीण आडवीच येते आणि कुठं ते तुमचे स्वामी, बोलवा त्यांना. मी त्या रात्री मात्र रात्रभर स्वामी समर्थ महाराजांचा जप केला की कोणी ना कोणीतरी माझे स्वामी मला कुठून ना कुठून तरी कसल्या तरी स्वरूपात येऊन मला नक्कीच जे काही त्यांचं बिद्र वाक्य आहेत, अशक्य ही शक्य करतील स्वामी, याची अनुभूती मला देतील. आणि मी प्रार्थना करू लागलो, हे समर्था, तुमच्या सामर्थ्याने असे काही करा की उद्या सकाळी सर्व ठीक असल्याचाच फोन मला येऊ द्या. दुसऱ्या दिवशी सकाळीच माझ्या बहिणीचा मला फोन आला आणि मी म्हणालो, काल भाऊजी बोलले तेव्हा तू का नाही बोलली? तुझी तब्येत जास्तच खराब झाली होती का? आम्ही घाबरलोच होतो. ती म्हणाली, नाही रे दादा, मी खाली घरमालकींकडे गप्पा मारित होते, मला घरी यायला उशीर झाला आणि तुमची झोपमोड होऊ नये म्हणून मी रात्री फोन न करता आता सकाळी तुला फोन केला आणि सध्या माझी तब्येत खूप चांगली आहे आणि मी नोकरीवर जात आहे. इथंही मला महाराजांनी प्रचिती दिली होती की अशक्य ही ते शक्य करतील स्वामी. शेवटी तिच्या बहिणीने आम्हाला परत बोलावून परवाच ते घर आमच्या नावावर करून दिले. आता मात्र माझ्या पत्नीने मान्य केले, कितीही संकटे आली तरी या स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण सोडायचे नाही. श्रोते हो, अगदी काळजाचा ठोका चुकवणारं म्हटलं तरी चालेल ह्या अनुभवाला. बघा, शेवटच्या अगदी श्वासापर्यंत आपली जिथं सगळी मर्यादा संपते तिथूनच स्वामी महाराजांचे चमत्कार चालू होतात.
आजवर बऱ्याच सेवेकरांनी या वाक्याची प्रचिती घेतलेली आहे की अशक्य ही शक्य करतीलच स्वामी. आणि ह्या दादांनीही त्याचीच प्रचिती घेतली आणि आज ते दादा स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये राहत आहेत. पण बघा, 9 महिन्यामध्ये स्वामी महाराजांनी कोणकोणत्या प्रकारे त्या दादांची परीक्षा घेतली आपण सर्वांनीच ऐकलेलं आहे. पुण्यावरून आहेत हे दादा, मंदार नाव आहे त्या दादांचं. खरंच खूप सुंदर अनुभव होता दादा तुमचा. श्रोते हो, आजची केलेली सेवा आपण इथंच स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करूया आणि पुन्हा नवीन एका अनुभवासोबत, एका कथेसोबत, नवीन तोडग्यांसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि अजूनही तुम्ही जर आपल्या krupachatraswami या यूट्यूब चॅनलचे बेल आयकॉनचे बटन प्रेस केले नसेल तर नक्कीच प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.